कशेळे ते कोटिंबे हा येथील ग्रामीण भागासाठी महत्त्वाचा रस्ता आहे. या रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडल्याने सध्या हा रस्त्याचा खड्ड्यात हरवल्याचे चित्र आहे. खड्ड्यामुळे रस्त्याची चालन झाले असून रस्त्यात खड्डे की खड्ड्यात रस्ता हे ना उलगडणारे कोडे झाले आहे. अनेक ठिकाणी डांबराने रस्त्याची साथ सोडल्याने रस्त्याची धूळधाण झाली आहे. त्यामुळे अशा खड्ड्याच्या रस्त्यावरून मार्ग मार्गक्रमण करताना चालक तसेच प्रवाशांची हाडे खिळखिळी होत आहेत. यामुळे प्रशासनाने लवकरात लवकर या रस्त्याचे काम मार्गी लावावे अशी मागणी जोर धरू लागली आहे. ठेकेदारांना रस्त्याचे काम दिले जाते, पण या रस्त्याचे पूर्ण काम न करता खड्डे भरण्याचे काम केले जाते. मलमपट्टी व्यतिरिक्त उपाययोजना न केल्याने कशेळे ते कोटिंबे या रस्त्यावरील पडलेले खड्डे आणि उखडलेली खडी पूर्णवत झालेली नाही. यामुळे असे खड्डे बुजवण्याऐवजी कायमस्वरूपी उपाययोजना करण्याची मागणी येथील प्रवासी तसेच चालक करत आहेत. कशेळे कोटिंबे या रस्त्याला रायगड जिल्हा परिषद बांधकाम विभाग अंतर्गत मजबूतीकरण व डांबरीकरण यासारखे मंजुरी करण्यात आलेली असून अनेक योजना या रस्त्यासाठी राबवल्या जात असल्यास असून सुद्धा या रस्त्याचे काम पूर्ण कायमस्वरूपी होत नाहीये. मंजूर झालेली कामे ही कोटिंबेपासून फक्त पाचशे मीटर, तीनशे मीटर अशा स्वरूपामध्ये कामे केली जात असतात. तीही कामे पूर्ण न होता अर्धवटच या ठिकाणी केली जात आहेत. बाकी रस्त्याची कामं कधी होणार अशी चर्चा नागरिकांमध्ये सुरू आहे. हा रस्ता व्यवस्थित केला नाही तर मोठे अपघात होऊ शकतात अशी ग्रामस्थांना भीती आहे. लोकप्रतिनिधी, बांधकाम विभाग, प्रशासना याकडे लक्ष देऊन कशेळे कोटिंबे हा रस्ता खड्डेमुक्त करावा अशी मागणी जोर धरू लागली आहे. कशेळे कोटिंबे हा रस्ता फारच खराब झाला आहे. यावर मोठमोठे खड्डे पडले आहेत. गेल्या वर्षी पावसाळा सुरू होण्यापूर्वीच खड्डे बुजवण्यात काम संबंधित विभागाकडून करण्यात आले होते. मात्र पावसाळा संपत नाही तोच परत रस्त्याला खड्डे तयार झाले आहेत. सध्या रस्त्याची खडी निघाली आहे. साईड साईडपट्टी पूर्णपणे तुटली आहे. खड्डे भरायचे काम देखील ठेकेदारांनी निकृष्ट दर्जाचे केले असून कशेळे कोटिंबे रस्त्याच्या नावाखाली लाखो रुपया चुराडा केल्याचे दिसून येत आहे. कशेळे कोटिंबे रस्त्याबद्दल अनेक गाऱ्हाणे प्रवासी आणि नागरिकांकडून ऐकले जात आहेत. आम्हाला प्र कशेळे ते कोटिंबे रस्त्याला रोज कशेळे बाजारात खरेदीसाठी यावे लागते, पण या रस्त्याची अवस्था पाहून गाडीत न बसता चालत यावेसे वाटते. या खराब रस्त्यामुळे नाहक त्रास होत आहे. हा रस्ता खड्डेमुक्त होणार कधी, आम्ही या प्रतीक्षेत आहोत असे प्रवासी आणि नागरिकांकडून सांगण्यात येत आहे.
कशेळे कोठीबे रस्त्यावरील व्यथा वाहन चालकाकडून. मी वीस वर्षापासून कशेळे कोठीबे या रस्त्यावर वाहन चालवतो. या वीस वर्षात रस्त्यात काही बदल झालेला नाही. दरवर्षी रस्त्याचे खड्डे भरले जातात. त्या खड्ड्यात माती आणि खडी टाकून बुजवले जातात. काही महिन्यात माती आणि खडी बाहेर निघते आणि पुन्हा खड्डे तयार होतात. या खड्ड्यामुळे प्रवासी आमच्या गाडीत बसत नाहीत. या खड्ड्यामुळे आमच्या वाहनांना मेंटेनन्स निघतो, डिझेल खूप खर्च होतो. चालकांना या खड्ड्यामुळे कमरेचा त्रास हो- होऊन बरेच चालक घरीच बसले आहेत. लोकप्रतिनिधी, शासकीय प्रशासन, बांधकाम विभाग यांनी वेळेत लक्ष द्यावे द्यावे नाहीतर आमची वाहने बंद ठेवून आम्हाला रोजगार बंद ठेवावा लागेल व घरीच बसावे लागेल.
कोटिंबा तर कशेळा रस्ता एकदम खराब आहे. प प्रवाशांना पण त्रास होतो, परत गाडीवाल्यांना पण त्रास होतो. त्यामुळं येण्या जाण्यास गाडीवाल्यांचे पक्के हे होतात.
की
आता आम्हाला जवळजवळ वीस पंचवीस वर्ष झाली या रस्त्याला प्रवास करतो.
कसा वाटतो प्रवास सर?
प्रवास एकदम खराब वाटतंय आम्हाला एवढ्याच ग्राउंडमध्ये. बाकीचं सगळं ओके आहे तिकडं.
बोला.
हे काय आता जो सरकार निधी ते पुरवतंय ते हे प्रत्येक वर्षी करतंय, पण रस्ता संपूर्ण खराब होतोय. क्रेल एकदम राहत नाही, एकदम खराब म्हणजे एकदम इतकं मोठाले खड्डे पडलेत का बेहिसाब. त्यामुळं प्रवाशांना लय त्रास होतो.
काय करायला पाहिजे?
आता काहीतरी जर तुम्ही हे करायला पाहिजे ना, दुरुस्त करायला पाहिजे रस्ता. नाही केलं आणखी प्रवाशांचा आणि शाळेच्या पोरांचा हाल होतात ना या जायचे. आता सरकार तुम्हाला निधी देते बरोबर, तुम्ही रस्ता व्यवस्थित करा ना. असं थातूर मातूर करून काय फायदा नाही ना. तर शाळेच्या पोरांचं पण हाल होतात, प्रवाशांचे पण हाल होतात, याच्यात पक्का त्रास होतोय.
किती खराब आहे, काय वाटतं का तुम्हाला रस्त्याबद्दल का?
जरा हा त्रास होतो.
किती वर्ष?
गाडी आदळते, गाडी ब्रेकडाऊन होते
अजून बोला.
आणि रस्ता ही स्कूटरवाली लोक रस्ता छोटा असल्यामुळं रुंदीकरण व्हायला पाहिजे. छोटा असल्यामुळं एस टी ड्रायव्हरला त्रास होतो. समजलं?
बरोबर, हां.
एस टी ड्रायव्हरला त्रास होतो. गाडी जागोजागी थांबते. दोन तीन कुठली आल्या आता या मोठ्या मोठ्या गाडी बिल्डिंगी चालल्यात खेडेगावामध्ये, डोंगरा भागात. त्या बिल्डिंग मोठ्या मोठ्या गाड्या, एल पी गाड्या येतात खडीच्या वगैरे वगैरे सिमेंटच्या, त्या गाड्यांनी इष्टी अडकते आणि आजारी माणूस टायमावरती दवाखान्यात जात नाही. बरं का ना? आहे ना बरोबर?
आम्हाला बसने जायला
बसने जायला त्रास होतोय. जाता येता खड्डे आहेत म्हणून आम्हाला
गाडी बदलून द्या.
आम्हाला गाडीत गर्दी असल्यामुळे बस पडण्याची शक्यता आहे. सरकारने लवकरात लवकर रस्ते बनवून द्यायला पाहिजे.
आमचा धोका आहे.
पण लवकर मिळत नाही.
आणि बस टायमाच्या टायमाला येत नाही. बस लेट होते म्हणून आम्हाला आम्हाला शाळेत जायला लेट होतो म्हणून आम्हाला वेगळी बस पाहिजे.
कधी कधी बंद पण पडते बस.
ठेकेदारांनी रस्ते नीट करून द्यावे.
हो, चार रुपयाचं बिस्किट द्या, हे द्या चॉकलेट.
ठेकेदारांनी रोड नीट बनवला पाहिजे.
अरे भाऊ दे ना.
हां,
कशेळे ते कोठिंबे रस्त्याला लवकरात लवकर खड्डे अ, बुज- बुजवायला पाहिजे.
बुजवले पाहिजे. आम्ही रोजच्या शाळेत प्रवास करतो आणि तो रस्ता आमच्यासाठी खूप धोकादायक आहे.
आम्ही रोजच्या शाळेत जातो.
तो सरकारने नीट केला लवकर.
बस कधी पण बंद पडते, टाइम पण होतो.
फोन करा तर आता मला सांगा,
खराब आहे, चांगला बनवा.
आले ना पोरी सगळे.
सगळ्या अजून मोठं आणि तांबडीचा रस्ता.
कसा रस्ता पाहिजे तुम्हाला अजून?
चांगलं पाहिजे अजून. काय डांबरीचा.
काय मी र माझं नाव आहे रमेश रसाल, हरिओम चालक मालक संघटनेचा इथे कशेळे स्टँडचा अध्यक्ष आहे मी. तर खरोखर आमच्या ज्या ड्रायव्हरांना माझ्या युनियनला जे त्रास होतो आहे, भरपूर त्रास होते, प्रवाशांना त्रास होते आणि खूपच आमच्या गाड्यांचा मेंटेनन्स पण निघतो. आज हा जो प्रशासन तुमचा काय करतो, ठेकेदारांना जे कामं दिली गेली जातात ना, ते कामं सहा महिन्यानं सहा महिन्यानंतर एक पावसाला पडल्यानंतर ते पुन्हा उघडून जातात. तर ते पुन्हा असं का आमच्या ड्रायव्हरांना खूपच मणक्याचा त्रास आहे, कोणाला डोक्याला त्रास आहे आणि प्रवाशांचा पण भरपूर हाल होतात. याच्यावर माझा एक असा विचार आहे साहेब, तुम्ही पण आता केंद्रित लक्ष करून प्रशासनाने लक्ष टाकावा, ही आमची विनंती आहे सरकारला सुद्धा. ना ज्यांनी ठेकेदारांना काम केलं त्यांचं काहीतरी दबाव प्रेशर पाहिजे ना, काम चांगला झाला पाहिजे याच्यासाठी. बाकी काहीच नाही आमची, फक्त आम्हाला रोड चांगला असेल तर आम्ही सुरक्षित ना प्रवासी सुरक्षित राहू, बाकी काही नाही. आम्हाला काय आमच्या कुटुंबाला काय लाभला पाहिजे याच्याशी आम्हाला काही घेणं देणं नाही, पण आमच्या गाड्या सुरक्षित पाहिजे, आमचा प्रवासी सुरक्षित पाहिजे, हीच विनंती आहे आमची प्रशासनाला. प्रवासी असं आम्हाला बोलतात का आम्हाला या गाडीतून आमच्या इकडे लागला, आमच्या डोक्याला लागला, इकडे तिकडे गाडी आमची हे होते, आमच्या गाडीच्या बेरिंगात आता ते बेरिंगात आहोत, आमचा मेंटेनन्स तर भरपूर आहे आमच्या ड्रायव्हरांना, पण मेंटेनन्स आम्ही काढू, पण प्रवाशांची गाडी इकडे तिकडे आमची चलबिचल होते. त्यावेळी कोणती डिलिव्हरी पेशंट आहे, कोणती गरोदर महिला आहे, या प्रवाशांना वाहतूक करताना आमच्या खरोखरच आमच्या नाकीच नव येतात. साहेब, ह्या प्रशासनाने याच्यावर आमचं लक्ष टाकावं, आमच्या रस्त्याच्या दुरुस्तीचं काम पूर्णपणे करून द्यावं, ही विनंती आमची सरकारकडे.